साऊथ इंडियन सिनेमाची आणि साऊथ सुपरस्टारची जादू जगभरात प्रभाव टाकतीये. त्यातल्या त्यात तर विजय thalapathy यांचा विषयच खतरनाक आहे. तामिळनाडूत विजय thalapathy हा एका नावासाठी प्रेक्षक काहीही करायला तयार असतो. इतकी मोठी क्रेज या नावाची असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सिनेमाच्या जगातल्या खऱ्या अर्थानं थलपती झालेल्या या सुपरस्टारनं गेल्या वर्षी आपल्या स्वतःचा पक्ष काढून राजकारणात दणक्यात एंट्री केली. आता पुढच्या वर्षी इथं होणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगानं सगळे पक्ष कंबर कसून तयार असताना विजयनं नवा डाव टाकलाय आणि सगळीकडं #GateOut हे ट्रेंडिंग व्हायला लागलं. गेल्या काही दिवसात तमिळनाडूत एक वातावरण चांगलंच तापलंय, ज्याचा परिणाम सरळ सरळ आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांवरती होणार आहे असंच दिसून येतंय. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात वातावरण का पेटलंय, विजयनं असं काय केलंय की अचानक चर्चेचा रोख बदललाय, याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तमिळ भाषेचा स्वाभिमान हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून पेरियार यांनी मोठं जन आंदोलन उभं केलेलं आणि त्यांच्याच विचारांना समोर ठेवून नंतरच्या काळातही इथे भाषा आणि तमिळ स्वाभिमान हा केंद्रस्थानी राहिलाय आणि याच मुद्द्यावरून राजकारण होत राहिलंय. आता पुन्हा एकदा सुरू होणारा हा वाद आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं निर्माण केला जातोय असं सध्या बोललं जातंय. अशामध्येच विजयनं मास्टर स्ट्रोक मारून राजकारणात आपला पहिला झटका दाखवला अशी ही चर्चा सुरू आहे. मुळात हे प्रकरण असं आहे की तामिळनाडूमध्ये केंद्र सरकारने लागू केलेल्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं भाषेचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. म्हणजे 2019च्या शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक राज्यातल्या विद्यार्थ्यांना 3 भाषा या शिकाव्या लागतील, म्हणजे त्यात हिंदी भाषा ही कंपल्सरी असणार आहे. आता तमिळनाडूमध्ये तमिळ आणि इंग्रजी या दोन भाषेला जास्त महत्त्व दिलं जातं. अशात केंद्र सरकारच्या या नव्या धोरणामुळे तिथे हिंदी भाषा आपल्यावरती लादली जाते असं अनेकांना वाटतंय. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी हिंदीमध्ये लिहिलेल्या नावांना काळं फासलं जातंय. याच मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात वाद पेटलाय. दोघंही सोशल मीडियावरून आपापले हॅशटॅग वापरत आहेत. यात केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार हाही वाद पेटतोय. विशेष म्हणजे केंद्र सरकारचं धोरण स्वीकारलं नाही तर केंद्र सरकारकडून दिला जाणारा शैक्षणिक निधी मिळणार नाही असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. तर प्रश्न भाषेच्या अस्मितेचा असेल तर यापेक्षा निधी नको असं राज्य सरकार म्हणतंय. आता अशा वातावरणात तमिलगा वेत्री कगजम चा संस्थापक असलेल्या विजयनं ममल्लापुरा इथं पक्षाचा पहिला वर्धापन दिन साजरा केला. या कार्यक्रमात प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर हे देखील हजर होते. या व्यासपीठावर प्रशांत किशोर यांनी विजयचं भरभरून कौतुक केलंय. सोबतच विजय हा नेता नसून तमिळनाडूसाठी आशेचा किरण आहे असं देखील ते म्हणाले. याचाच अर्थ सध्याच्या राजकारणात जे काही घडतंय ते बदलण्यासाठी विजय हा उत्तम आणि एकमेव चेहरा आहे असं तिथं प्रोजेक्ट केल्याचं बोललं जातंय.
दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंतच्या तमिळनाडूच्या इतिहासात भारतीय जनता पक्षाला फारसं यश मिळालेलं नसलं तरी प्रादेशिक पक्षांमध्ये सत्तेसाठी नेहमी चढाओढ राहिली. आता अशा तिसरा पक्ष म्हणून समोर यायचं असेल तर घाव घालण्याची हीच योग्य वेळ आहे असं विजयने ओळखलेलं दिसतंय आणि त्यानुसार कार्यक्रम घेऊन त्यानं जनतेला पटणारी भूमिका ही स्पष्ट केली. दक्षिण भारतात प्रसिद्ध अभिनेता राजकारणातही यशस्वी होतो असा एक इतिहास असला तरी तामिळनाडूच्या राजकारणात गेल्या काही वर्षांमध्ये असं समीकरण काही पाहायला मिळालेलं नाहीये. म्हणजे कमल हसन सारखे दिग्गज अभिनेते देखील यामध्ये अपयशी ठरलेत. अशामध्येच राजकारणात आल्यानंतर यशस्वी होऊन दाखवण्यासाठी विजयला काही राजकीय गणित सेट करणं गरजेचं होतं आणि ती गणितं विजयनं सेट करायला आता सुरुवात केली. म्हणजेच कालच्या कार्यक्रमात त्यानं भाषेचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला, सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या भूमिकेवरती प्रश्न उपस्थित केले. राजकीय तज्ज्ञ बोलून आपणच तिसरा पर्याय ठरू शकतो हेही सांगितलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमात पेरियार आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो देखील झळकलेले होते. म्हणजेच तमिळ अस्मितेसाठी लढणं, जात धर्मविरोधी शक्तीविरोधात आवाज उठवणं हा आपला उद्देश असणार आहे असं देखील त्यानं अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात विजयनं मांडलेले मुद्दे देखील अत्यंत प्रभावी असल्याचं दिसतंय. म्हणजे ते म्हणालेत की निधी पुरवणं हे केंद्राचं कर्तव्य आहे आणि निधी मिळवणं हा राज्याचा अधिकार आहे, पण फॅसिझम आणि पायसम हे आमचे राजकीय आणि वैचारिक शत्रू दोघेही सोशल मीडियावरती हॅशटॅग वापरून खेळत आहेत. इथं काय चाललंय? दोघंही लढण्याचं नाटक करतायत का आणि आपण विश्वास ठेवावा अशी अपेक्षा करतायत का? काय भाऊ, हे चुकीचं आहे भाऊ, असं म्हणत त्याने हसत चिमटे देखील घेतले. तो असंही म्हणालाय की TVK सर्व भाषांचा आदर करते, पण दुसऱ्या भाषेबद्दलचा आपला स्वाभिमान सोडणार नाही. एक व्यक्ती म्हणून कोणीही कोणतीही भाषा शिकू शकतो, परंतु दुसरी भाषा राजकीय दृष्ट्या लादून राज्यभाषेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे मान्य करता येणार नाही. दोन्ही पक्ष बालवाडीतील मुलांसारखे भांडत आहेत, ज्यामुळे भाषावादाच्या गंभीर मुद्द्याला क्षुल्लक लेखलं जात आहे. भाजपने DMKच्या #GetOutModi या नाऱ्याला त्रिभाषिक धोरणावरती #GetOutStalin असं म्हणत उत्तर दिलेलं असताना दोघांना बाजूला सारून विजय स्वतःला तिसरा पर्याय म्हणून प्रोजेक्ट करतोय. त्याच अनुषंगानं त्यांनी गेट आउट हा हॅशटॅग वापरलेला आहे. विशेष म्हणजे अगदी कमी वेळात तो ट्रेंडिंगला देखील आलाय. गेल्या काही सिनेमातून विजयने आपली एक वेगळी इमेज तयार करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे कथी मध्ये पाणी आणि शेतकऱ्यांसाठी लढणारा विजय, सरकारमध्ये सरकारला सळो की पळो करून सोडणारा विजय, मास्टरमध्ये तरुण पिढीचा हिरो असलेला विजय, या पात्रांमुळे त्याची ही तयार झालेली इमेज आता राजकारणात काय जादू करेल हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आता खरंच विजयनं टाकलेले हे डाव यशस्वी होतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.